अभ्यास कर, आहे की नाही? सगळे अभ्यास कर अभ्यास कर म्हणतात, पण अभ्यासासोबत एक प्रत्येकाला जीवनामध्ये ईश्वराने गॉड गिफ्ट दिलेली असते. आपल्याला वाढदिवसाला कोणी कोणी भेट देतात बघा, आहे की नाही? पण ती गॉड गिफ्ट ईश्वराने दिलेली असते, ती उपजत कला. कारण ह्या कलेकडं सहसा मा-, माणसं वळत नाहीत. बघा, एखादी भजन चालू आहे, एखादी कीर्तन चालू आहे, एखादी नाटक चालू आहे, आवडीचाच माणूस त्या ठिकाणी जाऊन बसतो, आवडीचाच माणूस येतो, बिनावडीचा माणूस येत नाही. ही कला सर्वांना उपजत नसते, ही ईश्वराने दिलेली खूप मोठी देणगी असते. म्हणून त्या मुलांच्या देणगीचा आपण या ठिकाणी संगीताच्या माध्यमातून आपलं करिअर पण या ठिकाणी आपण घडवू शकता, घडवावं अशी आपल्याला या ठिकाणी मी विनंती करतो. यानंतर आपल्यामध्ये सुप्त गुणांचा वाव दिलाच पाहिजे. साने सरांनी वाव दिला होता इथपर्यंत आले. याबरोबरच अभ्यासाचं सुद्धा महत्व आपल्या जीवनामध्ये आहे. म्हणून अभ्यास सुद्धा मुलांनी आपण केला पाहिजे. ताट बसा सर्वांनी, असं बसायचं, ताट बसा. अभ्यास सुद्धा मुलांनी केला पाहिजे, बरोबर आहे. आणि अभ्यास करत असताना सुद्धा आपल्या कलेकडे सुद्धा आपण लक्ष दिलं पाहिजे. आकाशवाणीच्या कार्यक्रमाचे मी तुमचे रेकॉर्डिंग बघितले, त्याबद्दल तुमचं खूप मनापासून अभिनंदन या ठिकाणी मी करतो. अशीच आपली उत्तरोत्तर प्रगती हो हीच आपल्याला सदिच्छा देतो. आणि साने सरांना एक विनंती करतो की आपण या उरुळी कांचनच्या परिसरामध्ये कलापथकाच्या माध्यमातून, समाजप्रबोधनाच्या माध्यमातून शिक्षण असेल, अंधश्रद्धा असेल, व्यसनमुक्ती असेल, अंध एड्स असेल, पर्यावरण असेल, अशा अनेक सामाजिक विषय घेऊन कलापथकाची आपण निर्मिती करावी. आणि या परिसरामध्ये सरांनी म्हटल्याप्रमाणे परिसरामध्ये आपलं कलापथक फिरवावं. जर काही कलापथकाच्या माध्यमातून तुम्हाला मदत लागली तर मला केव्हाही तुम्ही फोन करू शकता, मी आपल्यासाठी अवश्य उपलब्ध राहील. तर शेवटी एक सुंदर गझल या ठिकाणी म्हणून मी या ठिकाणी थांबणार आहे, कारण मला वेळ झालेला आहे, मान्यवर परत आणखी बोलणार आहे. आयुष्यासी आयुष्यासी अजून माझा करार बाकी आहे, आयुष्यासी अजून माझा करार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे हो, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्यासी अजून माझा करार बाकी आहे. आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली, आयुष्याची सकाळ माझ्या खरेच सुंदर गेली. संधीची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे हो, संधीची मज फिकीर नाही, दुपार बाकी आहे. आयुष्यासी अजून माझा करार बाकी आहे. स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही, स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही. फाटत आलो तरी भर जरी किनार बाकी आहे, फाटत आलो तरी भर जरी किनार बाकी आहे. आयुष्यासी अजून माझा करार बाकी आहे. सरणावरती आता खरोखर निघेन आनंदाने, सरणावरती आता खरोखर निघेन आनंदाने. पण मृत्यूचा अजून थोडा नकार बाकी आहे, पण मृत्यूचा अजून थोडा नकार बाकी आहे. आयुष्यासी अजून माझा करार बाकी आहे. मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आयुष्यासी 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 अजून माझा करार बाकी आहे. म्हणून या ठिकाणी माझे मित्र साने सर या ठिकाणी मला बोलवलं. ते म्हणाले की सरांमुळं या ठिकाणी इथपर्यंत पोहोचलो, पण ते तो त्यांचा मनाचा मोठेपणा आहे, त्यांचं ते धडपड आहे, कर्तृत्व आहे, त्याला एक निमित्त लागतं कोणत्या तरी गोष्टीला. तर अशीच आपल्या वारंवार प्रगती हो शुभेच्छा देतो. आणि शेवटी एक पु ल देशपांडे सरांचं एक वाक्य आठवलं म्हणून सांगतो की पोटापाण्याचा उद्योग जरूर करा, पोटापाण्याचा उद्योग जरूर करा, जिद्दीने मेहनतीने खूप पैसा कमवा, पण या मानव जन्माला आल्यानंतर एखाद्या तरी कलेशी मैत्री करा. ते पुढे म्हणतात या कलेमध्ये नाट्य आहे, शिल्प आहे, चित्र आहे, संगीत आहे, अशा अनेक कला आहेत. पुढे ते खूप सुंदर बोलतात की पोटापाण्याचा उद्योग आपल्याला जगवील, पोटापाण्याचा उद्योग आपल्याला जगवील, पण कला ही का जगायचं सांगून जाईल, पण कला ही का जगायचं सांगून जाईल. धन्यवाद. या ठिकाणी आपला खूप वेळ या ठिकाणी घेतला, संयोजकांनी मला वेळ दिला. आपले सूत्रसंचालन करणारे आदरणीय सहदेव खंडागळे सर, खूप या ठिकाणी आपला मी वेळ घेतला त्याबद्दल सॉरी. परत एक वेळेस एक सुंदर चांगला आपला कलापथकाचा कार्यक्रम टीम घेऊन मी लातूर या ठिकाणी येतो. आपण उरुळी बांधीमध्ये मोठ्या चौकामध्ये खूप सुंदर कार्यक्रम या ठिकाणी करूया, ही शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय शिवराय, जय भीम.
धन्यवाद सर. आपण या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारचे या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. या ठिकाणी ने अभिनेता होण्यासाठी काय कष्ट घ्यावं लागतं आणि काय त्रास असतो हे प्रत्येकाला माहिती आहे. परंतु हे कलावंत जरी घडले, हे कलावंत शिकले तर त्यांना वाव कोण देतं हे महत्वाचं असतं. तर हे वाव देण्यासाठी एखाद्या चित्रपटाचे डायरेक्टर असतात किंवा प्रोड्युसर असतात. हे लोक जेव्हा आपल्याला त्या चित्रपटामध्ये किंवा त्या नाटकामध्ये आपल्याला संधी देतात तेव्हा पुढे आपला पुढचा कलावंत घडतो. अंगामध्ये गुण जरी असलं तर तो कलावंत कसा घडणार? तर असे या ठिकाणी आपल्या मुलांना भविष्यामध्ये त्यांच्याही चित्रपटात संधी देतील असे या ठिकाणी डायरेक्टर, फिल्म डायरेक्टर माननीय साजिद मुलानी साहेब या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित राहिले. आणि यांचं महत्वाचं मुख्य काम आहे की आपल्यामधून कलाकार घेऊन त्यांना कसं त्या ठिकाणी रंगमंचावरती आणायचं हे त्यांच्या हातामध्ये असते. असे या ठिकाणी नावाजलेले फिल्म डायरेक्टर माननीय साजिदजी मुलानी साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांचं या ठिकाणी स्वागत व त्यांनाही त्यांच्याही पुढे आगामी एक चित्रपट या ठिकाणी येणार आहे, धरमवीर टू, त्याचप्रमाणे I am police inspector, त्याचप्रमाणे मनवत मर्डर, एक number Tejaswini Pandit man's movie, Samjhauta Bollywood movie आणि छावा मूव्ही, अशा बऱ्याचशा प्रकारच्या मूव्ही या ठिकाणी ते करणार आहेत. आणि या ठिकाणी असे मोठे डायरेक्टर आपल्यामध्ये उपस्थित राहिले, त्यांनी वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेले आहेत. तर मी माननीय साजिद मुलानी साहेब डायरेक्टर यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी आमच्या या साने संगीत जनजागृती कलामंचच्या विद्यार्थ्यांना, मान्यवरांना या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करावं, मार्गदर्शन करावं अशी मी डायरेक्टर साजिद मुलानी साहेब यांना विनंती करतो.
आदरणीय व्यासपीठ विजयभाऊ, बालगोपाळ आणि त्यांचे पालक, सर्वांना सर्वांचं स्वागत. आणि हॅलो, प्रतिकूल परिस्थितीमध्ये जे इतकं मोठं स्ट्र इतकं मोठं स्ट्रगल करत आहेत ते आमचे मित्र साने सर, त्यांनी आम्हाला इथपर्यंत बोलवलं प्रेमाने, आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि मी काही जास्त बोलणार नाही आहे, पण थोडं सांगेन की तीन चार महिन्यानंतर माझ्या चित्रपटाचं एक शूटिंग सुरू होणार आहे, तर त्याचं एक ऑडिशन मी लहान मुलांसाठी इथं नक्की घेईल. मराठी मराठी चित्रपट आहे, त्याचं एक ऑडिशन मी नक्की इथं या सभागृहात ठेवेल. आणि त्या सा साने सरांना सांगून मी सगळे जे आपले आहेत बालगोपाळ बसलेले आणि त्यांचे सगळे पालक सर त्यांच्यासाठी पण एक ऑडिशन ठेवेल, एक सेम घेईल.
बाकी काय नाही. आणि साने सरांच्या कार्यासाठी खूप शुभेच्छा. त्यांच्या पाठीमागे आम्ही काम काम उभे राहू.